महायुतीचा बहुचर्चित मंत्रिमंडळाचा विस्तार आज नागपूर येथे झाला. राष्ट्रवादी अजित पवार यांच्या मंत्रिमंडळातून छगन भुजबळ यांना डच्चू देण्यात आला आहे तर पाच नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे ते आपण पाहूयात. सुरुवात करूयात hasan mushrif यांच्यापासून. मुश्रीफ हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल या मतदारसंघातून निवडून आले आहेत. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिल्या जातो. महत्त्वाचा मुस्लिम चेहरा म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं. कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते आहेत. गेल्या मंत्रिमंडळात देखील ते मंत्री म्हणून कार्यरत होते. धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली. मुंडे हे बीड जिल्ह्यातल्या परळी विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते कृषी मंत्री होते. अजित पवार यांचे विश्वासू नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिल्या जाते. बीडचे पालकमंत्री पदही त्यांना देण्याची शक्यता यावेळी व्यक्त होत आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे बीडमधून मंत्री बहीण भाऊ झाले आहेत. यानंतर दत्ता भरणे यांनी देखील यांना मंत्रिपदाची शपथ घेतली. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर या मतदारसंघातून अनेकदा विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी फुटीनंतर त्यांनी अजित पवार यांची साथ दिली होती, म्हणून अजित पवार यांचे विश्वासू नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पहिल्यांदाच ते मंत्री झाले आहेत. यानंतर अदिती तटकरे यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली. रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन या विधानसभा मतदारसंघातून त्या निवडून आलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची मुलगी आहेत. त्या गेल्या मंत्रिमंडळातही मंत्री होत्या. यानंतर manikrao kokate यांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर या मतदारसंघातून ते अनेकदा निवडून आले. यानंतर narhari zirwal यांनी देखील पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेतली. दिंडोरी या मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. गेल्यावेळी देखील ते या मतदारसंघातून निवडून आले होते आणि विधानसभेचे उपसभापती म्हणून कार्यरत होते. अजित पवार यांचे विश्वासू आणि आदिवासी नेते आहेत. यानंतर मकरंद पाटील यांनी देखील यंदा पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेतली. ते सातारा जिल्ह्यातल्या वाई या विधानसभा मतदारसंघातून अनेकदा निवडून आले. बाबासाहेब पाटील यांनी देखील यंदा मंत्रिपदाची शपथ घेतली. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर या विधानसभा मतदारसंघातून ते अनेकदा निवडून आले आहेत. लातूरमधून यंदा संजय बनसोडे यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही, त्यामुळे बाबासाहेब पाटील हे लातूरचे पालकमंत्री देखील यावेळी होऊ शकतात. इंद्रनील नाईक यांनी देखील यंदा राज्यमंत्रीपदाची पहिल्यांदाच शपथ घेतली. पुसद या विधानसभा मतदारसंघातून ते दुसऱ्यांदा निवडून आले. आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा news tapu.